चिठ्ठी कुणाची? हा चिठ्ठी कुणाची द्यायची का हो? आणि द्यायची असेल तर खालीच थांबायचं आणि खालच्या खालीच आपण बघायचं.
गाड्या सुटल्या.
बावीसाव्यात
एकवीस पळतोय, लढत चालू आहे. सुंदर अशी लढत, सुंदर गाडी पळते माणिकची, शिखराणी माणिक.
बावीस सोडा.
खाली खाली.
या बाहेरून या. पंच निकाल द्या. गाडी क्रमांक एकवीस चा निकाल, एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ज्योतिर्मय मल्ल सम्राट पैलवान रणजित पवार तडसरड या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला माणिक आणि डावीला पळाला शिकरा. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
या हो गाड्या सोडून येणार, या बाहेर या.